जामखेड कर्जतचे भूमिपुत्र व महायुतीचे उमेदवार आमदार प्राध्यापक राम शिंदे यांना पाठिंबा देण्यासाठी जामखेड तालुक्यातील समस्त भीमसैनिक व दलित संघटनांच्या वतीने घेण्यात आलेल्या दलित एल्गार मेळाव्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाल्याने कर्जत जामखेड मतदारसंघातून प्राध्यापक राम शिंदे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. या मेळाव्याचे नियोजन समस्त भीमसैनिक जामखेड तालुका या संघटनेचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते विकीभाऊ सदाफुले यांनी केले होते. काल दिनांक 16 नोव्हेंबर रोजी झालेल्या या मेळाव्यासाठी संपूर्ण जामखेड तालुक्यातून आंबेडकरी समाज व दलित बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर अनेक संघटनांनी या मेळाव्यात आमदार राम शिंदे यांना आपला पाठिंबा जाहीर केला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. आज जामखेड शहरामध्ये समस्त भीमसैनिक जामखेड तालुका आयोजित दलित एल्गार मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे. खरं तर हा मेळावा या कर्जत जामखेड विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार या ठिकाणी आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी हा दलित एल्गार मेळावा आयोजित केला आहे. आणि खरं तर वास्तविक पाहता खरा दलित एल्गार आणि खरा भीमसैनिकांचा एल्गार काय असतो, आज ह्या जनतेतून आज या ठिकाणी समजलेला आहे. पूर्ण जनता तालुक्यातील या ठिकाणी उपस्थित आहे. आपण कारण एल्गार म्हणजे काय असतो, कारण आता एल्गारातून पेटला आहे आता वनवा, एल्गारातून पेटला आहे वनवा, आता आपली पूर्णपणे एकजूट अशी बनवा, कारण या मतदारसंघातून आता रोहित पवारांना कायमच हटवा. या ठिकाणी खरं तर आम्ही राम शिंदे साहेबांना पाठिंबा देण्याचं कारण, गेल्या वेळेस बापू साहेबांनी आता सांगितलं की या ठिकाणी आमच्या कोण चूक झाली, आम्हाला या ठिकाणी बदल पाहिजे होता, तो बदल आम्ही घडवला आणि 2019 साली विद्यमान आमदार रोहित पवार यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहिलो. परंतु त्यांनी आम्हाला ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षेचा या ठिकाणी भंग केला आणि त्यांना वेगळाच अहंकार चढला. कारण त्यांना आमदार झाल्यापासून अहंकार आला तो माज, म्हणूनच दलित एल्गार मेळावा होत आहे आज.
आणि खरं तर राम शिंदे साहेबांना आता गडबड असल्यामुळे खूप काही बोलायचं होतं, परंतु साहेबांनी या मतदारसंघामध्ये, जामखेड तालुक्यामध्ये, कर्जत तालुक्यामध्ये ज्या दलित वस्त्या आहेत त्या दलित वस्त्यांकडे प्राधान्याने या ठिकाणी विकास कामाच्या दृष्टिकोनातून पाहिलं. त्या ठिकाणी आंबेडकर भवन असेल, साठे भवन असेल, संविधान भवन असेल, बुद्धविहार असेल, या ठिकाणी त्यांच्या विशेष प्रयत्नातून या निधीतून या ठिकाणी कामं मंजूर आहेत. तर साहेब, मी काल 2 दिवस अवघा मी 2 दिवसाचाच कालावधी या मेळाव्याला दिला होता, मला वेळ पुरेसा पुरला नाही, परंतु मी या 2 दिवसामध्ये तालुक्यात फिरलो. फिरत असताना प्रत्येक दलित वस्तीमध्ये गेलो. काही ठिकाणी थोड्या अडचणी आहेत, काही ठिकाणी जो आपण निधी जो दिलेला आहे त्या निधीचा काही जणांचं म्हणणं आलं, आमचा आरणगाव असेल, पिंपरखेडा असेल, त्या ठिकाणी फक्त आपण नारळ फोडला, काही जणांचं असं म्हणणं आलं काम सुरू नाही, परंतु अचानक तुम्ही निधी मंजूर करून आणला ना आचारसंहिता लागू झाल्यामुळं ते काम सुरू नाही असं मी त्यांना या ठिकाणी पटवून सांगितलं. तुम्ही तर तुमच्या भाषणामध्ये सविस्तर या ठिकाणी सांगतालच, तरी मी या ठिकाणी भरपूर कामं या ठिकाणी मंजूर करून आणले. आपल्या तालुक्यामध्ये धोंडपारगाव असेल, पाटोदा असेल, शिवर असेल, जवळा असेल, खर्डा असेल, साकत असेल, राजुरी असेल, फकराबाद असेल, घोडेगाव असेल, दिगोळ असेल, डोणगाव, वाकी, हळगाव या ठिकाणी दलित वस्त्यामध्ये भरपूर कामं या ठिकाणी मंजूर करून आणलेले आहेत साहेबांनी. कारण साहेबांनी जेव्हा साहेबांची आमची भेट झाली, साहेबांनी आम्हाला सांगितलं की या निधी तर मंजूर करून आणलाच आणला, परंतु विशेष म्हणजे सांगावंसं वाटतं की या जामखेड शहरामध्ये सुमारे 1.75 कोटी रुपयाचं भव्य दिव्य बुद्धविहार या ठिकाणी या जामखेड शहरामध्ये उभा राहतोय. त्याचा सार्थ अभिमान आम्हाला भीमसैनिकांना आहे. आणि जर बौद्ध अनुयायांचं जर कुणी स्वप्न साकार केलं असेल ते फक्त आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेबांनी या ठिकाणी साकार केलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी या ठिकाणी खंबीरपणे उभा आहोत. अचानक आम्हाला सांगितलं की आता आम्ही चळवळीतले या ठिकाणी कार्यकर्ते आहोत. आमच्या व्यक्तिगत भेटण्यासाठी राम शिंदे साहेब आले होते, रोहितदादा पवार देखील आले होते, परंतु जिथं समाजाचा प्रभाव असतो शामीर भाई, जिकडे समाज तिकडे आपण असतो, कारण प्रभावाच्या विरुद्ध आपण कधीच जात नाही. 2019ला देखील लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आमच्या घरी सुजयदादा विखे पाटील आले होते, संग्रामभाई जगताप आले होते, परंतु आंबेडकरी सरकार ज्या चळवळीत आपण काम करतो त्या चळवळीचा आपण विचार केला पाहिजे. 2019ला हे दोन्ही उमेदवार घरी आले, परंतु त्यावेळेस समाजाचा प्रभाव वंचित बहुजन आघाडीकडे होता, त्यामुळे आम्ही ओपन वंचित बहुजन आघाडीचं 2019ला काम केलं. पण आजच्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेबाकडे समाजाचा पूर्णपणे कौल आहे आणि एवढंच या ठिकाणी समाजाचा कौलच नाही, पूर्ण समाज त्यांच्या या ठिकाणी आता दलित समाज या ठिकाणी पाठीशी उभा राहणार आहे. कारण दिसणार आहे फरक आता दिसणार, कारण आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेबच आता जिंकणार. कारण आता भीमसैनिकांनी हाती घेतले आहे सूत्र, भीमसैनिकांनी हाती घेतले आहे सूत्र, कारण या मतदारसंघाचा आमदारच होणार आहे आता भूमिपुत्र. एवढ्याच या ठिकाणी मी जास्त बोलत नाही, साहेबाला गडबड आहे, तरी मी बाकीच्या साहेबच या ठिकाणी बोलतील. आणि साहेबांना आज मी सांगू इच्छितो की आमच्यावर काल पत्रकार परिषद आम्ही घेतली आणि त्यानंतर काही राष्ट्रवादीच्या मागासवर्गीय सेलच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी बिनबुडाचे आमचे आरोप केले की पत्रकार परिषद रात्रीचीच होती. पण त्यांना सांगतो, पत्रकार परिषद रात्रीच झाली, हा आजचा दलित एल्गार मेळावा बी रात्रीचाच आहे आणि तुमचा कार्यक्रम बी आम्ही रात्रीचाच करणार आहोत आणि राम शिंदे साहेबांना या ठिकाणी निवडून जाणार आहोत. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि शेवटचं या ठिकाणी सांगतो की सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. जय भीम, जय संविधान, जय भारत.
आपला मेळावा आणि कुलधर्म लागलेला मेळावा ओव्हरलॅप झाला. एक मेळावा सोडून चाललो, कारण तो डॉक्टरांचा बैठक आहे. पण एकूण गेल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या तालुक्याचं, आपल्या शहराचं, तुमच्या आमच्या वाट्याला काय आलं, काय नाही आलं, आपण काय कमवलं, आपण काय गमवलं, शेवटी राज्य सरकारने आपल्या पाठीशी भूमिका उभा राहण्याची अतिशय भक्कमपणाने घेतलेली आहे. राज्य सरकार असो की केंद्र सरकार असो, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशात केंद्र सरकार आलेलं आहे आणि मग मोदीजींच्या माध्यमातून आपल्याला अनेक सुविधा मिळत आहेत. आपल्याला लाडकी बहीण म्हणून सुद्धा देखील आपल्या महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या संकल्पनेतून लाडकी बहीण योजना आणली आणि म्हणून आमच्या गोरगरीब, वंचित, शोषित, दलित ज्यांचं हातावर पोट आहे त्यांना खऱ्या अर्थानं आपल्या संसारामध्ये मदत झाली पाहिजे, आपल्या मुलीचं, आपल्या मुलाचं शिक्षण हे करता आलं पाहिजे, उज्ज्वल भविष्य बघता आलं पाहिजे. आणि म्हणून गरीब काय असतो हे आमच्या महायुतीच्या सरकारमधल्या नेत्यांना कळालं, म्हणून लाडकी बहीण योजना आणली आणि या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला. मी या मतदारसंघाचा, कर्जत जामखेडचा या योजनेचा अध्यक्ष म्हणून 1,10,000 लाडक्या बहिणींना याचा लाभ मिळालेला. आणि म्हणून आता विरोधकाकडे बोलायला काही नाही, सांगायला काही नाही, आणि म्हणून थेट आता आमच्यावरती बेछूट आरोप करतात. अरे बाबा रे, तुला इथं निवडून आला, आम्ही परका देखील समजलं नाही. आमचा माणूस मंत्री असताना पाडला, तू काय दिवा लावला 5 वर्ष ते सांग.
ही भूमिका आहे. तो काय सांगतो, काय भाषण करतो, राम शिंदे काय कपडे घालतो, राम शिंदे केसाला कलर करतो. अरे माझ्याकडे काय बघतो तू? जनतेचं काय केलं ते सांग. मोठ्या घरचा आला, मी सांगत होतो, मोठ्या घरी लेख देऊन भेटायची अडचण करू नका. शेवट 5 वर्षांनी आपल्याला कळलं, मोठ्या घरी लेख देऊन भेटायची अडचण झाली. आता काही खरं नाही. त्यामुळं पुरी आता पायाखालची वाळू घसरली, ही आमच्या रेकीला सुद्धा कळले. तुमचं आमचं तर सोडून द्या, आता काय होईल. बरोबर, करेक्ट. त्यामुळे जामखेडचा नाद करायचा नाही. बाबा एकटा आला, तू आम्हाला खोटी आश्वासनं दिली, स्वप्न दाखवली, कोणाला कोंबड्याची पिलं, कोणाला माशाची पिलं, कोणाला नोकरी, कोणाचं ऑपरेशन करतो, कोणाला शाळेत ऍडमिशन देतो, कोणाचं काही केलं नाही. 250 कोटीची पाईपलाईन, तुमच्या डोक्यावरचा हंडान, तुमच्या पाण्यासाठी वनवन भटकंती ही थांबवण्याचं काम या भूमिपुत्रांनी केलं. 250 कोटी रुपयाची पाईपलाईन मंजूर केली आणि नारळ फोडला, भुयारी गटार देखील आणलं. आणि शामीर भाई आणि सगळे नगरसेवक गेल्या वेळेस नारळ फोडत होते, पण योजनाच मंजूर नव्हती. मी आल्यावर मंजूर झाली. आता काय सांगते, बौद्ध विहार मी आणला. आता माझ्या आचारसंहिता चालू आहे, तोंडाला बरंच काही काही येत आहे, कारण मी आपल्यात नाही, मला येत असेल की नसेल तुम्हाला माहिती आहे. मी बौद्ध विहार, बापूराव सांगा ना तुम्ही, तुम्हाला बोलवलं होतं ना आपले सगळे या विभागाचे काय आहे? कोणता विभाग आपला? भारतीय बौद्ध महासंघाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विचार, बौद्ध विहार कोणी केला? ते जर म्हणले ना राम शिंदेनी नाही केला, तर तुम्ही म्हणाल ते मी शिक्षा भोगायला तयार आहे. खोटं बोलतच नाही. अरे आमचं खोटं बोलून चालणारच नाही. आमच्या बापाने साल घातले, कारण खोटं गरिबांनी बोललं की लोक येड्यात काढते आणि शहाणं खोटं बोललं की नेमकं टायमाला लोक येड्यात काढते. आणि तो टाइम आता आलाय आणि तो टाइम आपल्याला ह्या बाबासाहेबांनी दिलाय. बाबासाहेबांनी हा टाइम दिला. अरे अदानी असो का अंबानी असो, कितीही 5 वर्ष रुबाब केला तर 5 वर्षांनी आपल्या पायापाशी झक मारायला येतो. त्याला म्हणतात बाबासाहेब आंबेडकरांची घटना.
त्यामुळे या स्वतंत्र भारतामध्ये गोरगरीब, वंचित, शोषित, पीडित, दलितांची इज्जत आणि सन्मान जर केवळ झाला असेल तर बाबासाहेब आंबेडकरांमुळे झाला आहे. या निवडणुका झाल्या नसत्या, निवडणुकीला महत्व नसतं, तुमच्या मताला महत्व नसतं, तर तुम्हाला आम्हाला या राज्यात आणि देशात कोणी विचारलं नसतं. मग बाबासाहेबांनी अशी घटना लिहिली, या राज्यात, देशात आणि जगात घटना नाही अशी जगातली घटना लिहिली. आणि म्हणून आपल्या मताला महत्व आहे. अंबानी असो का अदानी असो, टाटा असो का बिर्ला असो, त्याला देखील एकच मत द्यायचा अधिकार आहे. राष्ट्रपतीला देखील एकच मत द्यायचा अधिकार आहे. आणि म्हणून जो कोणी येडे चाळे करतो निवडून आल्यावर, त्याला निवडणुकीला आपल्या इथं आल्यावर नीट नाटका कसा कार्यक्रम करायचा ते आपण करण्याची आता या 2024 ला गरज आहे. सभागृहात म्हणतो लाडक्या बहीण योजनेला माझा विरोध आहे, इकडं आल्यावर फॉर्म भरतो, दोन तोंडी मांडूळ आहे. ते काही गोष्टी कशासाठी तरी म्हणावं लागतात. मी उमेदवार आहे. शेवटी तुम्हाला सांगतो, हे आपली एवढी मोठी जगात मोठी लोकशाही आहे, त्यामुळं ही निवडणूक आपण स्वतः घरचं काम आहे अशी निवडणूक घ्यायची आहे. माझ्या लाडक्या बहिणीला, माझ्या भावांना मी ही सांगतो, अरे बाबा हो, ही निवडणूक होईल जाईल. मी आता आमदार आहे की नाही? आहे. मी आमदारकीला पडलो तरी मंत्री होणार आहेत असं म्हणत होते की नाही लोक? बरोबर. मी प्रदेश अध्यक्षाला माझं नाव होतं की नाही? होतं. मी आमदार झाल्यानंतर सभापती होणार आहे असं म्हणत होते की नाही लोक? मी नाही झालो ते ठीक आहे. मी पडलो तरी माझ्या सगळ्या पदाला नावं येत होती. आता मी आमदार असून आमदार केलं उभा आहे तर कुठं कुठं काना कोपऱ्याने म्हणते आपल्या तालुक्याला दोन आमदार असले तर काय झालं? कारण आता पायाखालची वाळू घसरली आहे. राम शिंदेच्या पुढे टिकाव लागत नाही, जी चाहूल लागली आहे. मी तुम्हाला सांगतो, बरोबर आहे, आमच्या तालुक्याला दोन आमदार पाहिजे, पण आमचा भूमिपुत्र हा पुढच्या दाराने विधानसभेत पाहिजे. विधानसभेत तू मोठा, तुझा फलाना मोठा, तुझा बिस्ताना मोठा, तू ये मागच्या दाराने. आता आमचा भूमिपुत्र पुढच्या दारानेच जाणार. जाणार की नाही जाणार? जाणार की नाही जाणार? जाणार की नाही जाणार? जाणार.
ही लोकांची आवाज आहे. हा बुलंद आवाज मला मुंबईच्या विधानसभेत पाठवल्याशिवाय राहणार नाही, कारण मी एक गरीबाचं लेकरू आहे. कधी ओतलो नाही, मातलो नाही, टाकलेला वसा कधी मी सोडला नाही. गोरगरिबांची सेवा करण्याचं काम केलं आणि म्हणूनसाठी या मतदारसंघामध्ये टँकर बघायला मिळत नाही. ही राम शिंदेचं कार्य आणि कर्तृत्व आहे. 7 वर्षात जामखेड आणि कर्जतला टँकर नाही. जलयुक्त शिवार अभियानचं सर्व गावागावात काम केलं, सगळ्या गावागावात पक्क्या रस्त्यांनी काम केलं. आणि तुम्हाला सांगतो, मला सलीम भाईच्या घरी गेलो तेव्हा म्हणजे आमच्या भागामध्ये रस्ते करा. मला मिलिंद नगरमध्ये गेलो, मी तिथं बसलो, माझ्या लाडक्या बहिणी बोलल्या, कसं राहायचं भावा आम्ही. मी ते विसरणार नाही. निवडणूक झाली तरी विसरणार नाही. निवडणूक झाल्यानंतर पुढच्या पावसाळ्याच्या अगोदर मिलिंद नगरमध्ये येऊन नारळ फोडीन कॉन्क्रीट रस्त्याचा. मी आरणे वस्तीवरती येऊन कॉन्क्रीटचा नारळ फोडीन. 200 कोटी रुपयाचा कॉन्क्रीट रस्त्याचा प्रोजेक्ट या जामखेड शहर आणि शहराच्या उपनगरामध्ये आणेल. तुमच्या सर्वांच्या अधिकारावर आणि जोरावरती मी राजकारणामध्ये स्थान माझं निर्माण करू शकलेलो आहे. आणि म्हणून मला माझ्या पक्षाने, नेतृत्वाने, पार्लमेंटरी बोर्डाने एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चौथ्यांदा या जनतेच्या दारात निवडणुकीसाठी उभा केलंय. आणि म्हणून या निवडणुकीच्या निमित्तानं मी आपल्याला नम्रपणे आवाहन करणार आहे. लोक काही सांगतील, काही बोलतील, एवढे 4 दिवस तुम्ही माझ्यासाठी द्या. पुढची 5 वर्ष मी तुमचा सालगडी म्हणून काम करेन. आपला माणूस आहे, हक्काचा माणूस आहे, कामाचा माणूस आहे. आणि म्हणून भूमिपुत्राला न्याय देण्यासाठी पुढची 4 दिवस आपण मला द्या. या 4 दिवसामध्ये आपल्या सर्व मित्रपरिवाराला, नातेवाईकाला, जिथे कुठे संबंध असतील त्या सर्वांना सांगा, मी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा अधिकृत उमेदवार आहे. माझा अनुक्रमांक नंबर 2 आहे, 2 फॉर व्हिक्टरी. चिन्ह पण काय मिळेल बघा. असं केल्यानंतर व्हिक्टरी होते की नाही? क्रमांक 2 ला प्राध्यापक राम शंकर शिंदे माझं नाव आहे आणि नावाच्या पुढे चिन्ह कमळ आहे. खाली बघायचंच नाही. 2 नंबर मध्येच आपला वरच काम भागवायचं, दुरीवर आपला बटन दाबायचा, मत झालं म्हणून समजायचे. म्हणून तुमचा मतदान रूपी आशीर्वाद कमळाचं बटन दाबून मला द्या, ही मी नम्र विनंती करतो. मी पुढील 5 वर्ष सेवा इमाने इतबारे अतिशय प्रामाणिकपणे करेल अशी आपल्याला ग्वाही देतो आणि माझा पुढच्या कार्यक्रमासाठी आपली रजा घेतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
कारण आपण सर्वसामान्य सर्वसामान्य वर्गातले सर्वजण या ठिकाणी तळागाळातील लोक असताना देखील गेले 5 वर्ष आपल्या भूमिपुत्राला आपण घरी बसवलं. ही चूक लक्षात आल्याच्या नंतर आज या ठिकाणी सर्व बांधव आणि भीमसैनिकांनी ठरवलं की आता गेली झाली चूक आपण या ठिकाणी दुरुस्त करूया आणि परत एकदा भीमपुत्राला या ठिकाणी आणि भूमिपुत्राला या ठिकाणी आपण विजयाने सर्वांनी एक मताने एक दिलाने सर्वांनी या ठिकाणी त्यांना समस्त भीमसैनिक आणि जामखेडच्या वतीने या ठिकाणी पाठिंबा दर्शवायचा आहे.
आणि 2 मिनिटं सर्वांनी बसायचंय. यानंतर प्रदेश अध्यक्ष साहेब या ठिकाणी बोलणार आहेत. यानंतर स्नेह भोजनाची व्यवस्था विकी भवनच्या वतीने करण्यात आलेली आहे. सर्वांना
एक मिनिट, एक मिनिट, समोर इकडे 2 मिनिट, समोर समोर समोर.